नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या I P L मॅचमध्ये Lucknow विरुद्ध आर सी बीमध्ये आर सी बीने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेले Lucknow टीमची सुरुवात मात्र दमदार झाली. के एल राहुल आणि डिकॉकने खेळ चालू ठेवत असताना दमदार बॅटिंग करत चौकार आणि षटकार मारत होते. पहिल्या पाच ओव्हरमध्ये त्यांनी पन्नासचा आकडा गाठला होता. मात्र त्यानंतर फॅफ डुप्लेसीने मॅक्सवेलला बॉलिंगसाठी आणले आणि त्याच्या दुसऱ्या ओव्हरमध्ये के एल राहुल हा शॉट मारण्याच्या नादात एम डागरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने वीस रन बनवले. त्यासाठी त्यांनी दोन षटकारही मारले. नंतर बॅटिंगसाठी आलेला देवदत्त पडिक्कल हा खेळत होता. त्यानंतर बॉलिंगसाठी आलेला मोहम्मद सिराज याने त्या ओव्हरमध्ये तीन वाईड टाकले. मात्र चौथ्या बॉलवर देवदत्त पडिक्कल हा शॉट मारायला गेला. त्यानंतर तो बॉल त्याच्या बॅटीला लागून दूर जात होता. मात्र अनुज रावत धावत गेला आणि झेप घेऊन ती कॅच त्याने पकडली. त्याने खेळत असताना सहा रन बनवले. तर मात्र इकडे दुसऱ्या साईडनी खेळत असलेला बॅट्समन म्हणजेच क्विंटन डिकॉक ह्याने एक बाजू सावरत खेळ चालू ठेवला होता आणि तो षटकार आणि चौकार ही चारी बाजूने मारत होता. त्याने आपले अर्धशतक हे फक्त छत्तीस बॉलामध्ये पूर्ण केले. त्यासाठी त्याने तीन षटकार आणि पाच चौकारही मारले.
मग खेळायला आलेला मार्कस स्टॉयनिस आणि क्विंटन डिकॉक या दोघांनीही दमदार खेळ चालू ठेवला. दोघांनीही षटकार मारण्यास सुरू ठेवले होते. मात्र पुन्हा एकदा फॅफ डुप्लेसी हा Glenn maxwell ला बॉलिंगसाठी घेऊन आला. मग पुन्हा एकदा मार्कस स्टॉयनिस हा शॉट मारण्याच्या नादात चोवीस रन बनवून मयंक डागरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने पंधरा बॉलमध्ये हे चोवीस रन बनवले होते आणि तो आउट होण्यापूर्वी क्विंटन डिकॉक आणि त्याच्यामध्ये पण रनांची पार्टनरशिप झाली होती आणि त्याने ते चोवीस रन बनवण्यासाठी एक चौकार व दोन षटकारही मारले.
तर इकडे चांगली पारी खेळत असलेला क्विंटन डिकॉक हा मस्त खेळत होता. मात्र तो आर टोपलेच्या बॉलिंगवर डागरच्या हाती झेलबाद झाला. त्याने छप्पन बॉलमध्ये एक्क्याऐंशी रन बनवले. तर त्यासाठी त्याने आठ चौकार आणि पाच षटकारही मारले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला आयुष बदोनी हा फक्त शून्य रनांवरती यश दयालच्या बॉलिंगवर फॅफ डुप्लेसीच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे नंतर खेळायला कुणाल पांड्या आला. मात्र तिकडे खेळत असलेला निकोलस पुरन याने एका ओव्हरमध्ये तीन षटकार मारले आणि रनगती वाढवली. त्याने हे अठराव्या ओव्हरमध्ये केले होते.
त्याच्यातील एक षटकार मारताना बॉल हा स्टेडियमच्या बाहेर घालवून दिला होता.
तर त्यानंतर शेवटची ओव्हर टाकायला आलेल्या मोहम्मद सिराजच्या ओव्हरमध्ये सुद्धा त्याने दोन षटकार मारले आणि दोन षटकार मारल्यामुळे त्याचा वैयक्तिक स्कोर हा एकवीस बॉलामध्ये चाळीस रन झाले आणि त्यासाठी त्याने एक चौकार व पाच षटकार मारले होते. तर इकडे कुणाल पांड्या हा शून्य रनांवरती not out राहिला. तर आर सी बी तर्फे टॉपले, दयाल आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी एक विकेट घेतला. तर Glenn maxwell ने
चार ओव्हरमध्ये तेवीस रन देत दोन विकेट घेतले. तर आता आर सी बी हा स्कोर कशा प्रकारे पूर्ण करेल हे पाहणे थोडे रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.